बातमी जळगावातनं आहे. जळगाव पालिकेचे उपायुक्त राजेंद्र फातले यांना 50,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. एका निलंबित अधिकाऱ्याला पुन्हा कामावर रुजू करून घेण्यासाठी त्यांनी ही लाच मागितली होती. त्यापैकी 50,000 रुपये स्वीकारताना एसीबीनं त्यांना पकडलेलं आहे. गेल्या वर्षी जळगाव पालिकेतल्या 6 अभियंत्यांना काही कारणास्तव निलंबित केलं गेलं. या अभियंत्यांची चौकशी करून त्याचा अहवाल पालिका आयुक्तांना देण्याची जबाबदारी फातले यांच्याकडे होती. त्यानुसार सकारात्मक अहवाल देण्याच्या मोबदल्यात फातले यांनी एका अधिकाऱ्याकडून लाचेची मागणी केली. फातले यांना अटक झाल्यामुळे पालिकेत खळबळ उडाली आहे. तर पोलीस फातलेंची सध्या कसून चौकशी करतात.
महापालिका आयुक्तांकडे उपायुक्त यांनी टिप्पणी ठेवण्यासाठी, हजर करून घेण्याची टिप्पणी ठेवण्यासाठी सदर निलंबित अभियंत्याकडे 1 लाख रुपयाची दिनांक 4/10/2016 रोजी मागणी केली होती व त्यापैकी 50,000 रुपयाची लाच स्वीकारताना उपायुक्त श्री राजेंद्र फातले, जळगाव महानगरपालिका यांना अटक करण्यात आलेली आहे.